कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय, तर स्वच्छता, टॉयलेट, आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात, सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे. त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे, पण त्यांचा होकार दिसला. 4 लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे, त्यामुळे 4 लाईट्स इथे असले पाहिजेत. 4 लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे आणि येताना आपणही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातली स्वच्छता आणि अन्नाचं जे काय झालं असेल तिथे स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि BMC ला करावी अशी त्यांची मागणी आहे.
विरोधक राजकारण करत आहे आरक्षणाचं, विरोधक राजकारण करत आहेत असं सत्ताधारी म्हणत आहेत. तुम्ही कसं पाहता? तुम्ही भेट घ्यायला येत आहे तिकडे.
हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू,
होऊ द्या ना यार मराठी. थांब ना यार अतुल यार, कर ना हिंदी, तुला नाही ना बोलत आहे यार, कर ना
हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचं कव्हरेज, मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
सर्वपक्षीय बैठक बोलावली, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्याच्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
माझं म्हणणं आहे,
एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत, त्यांना सगळ्या याबाबतचा निर्णय होईल. तर या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. हे यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक. कसं काय कसं?
विरोधकांचं तोंड पोळेल मुख्यमंत्री म्हणतायत.
मला एक सांगा, 2018 मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज 250 खासदार आहे, आमदार आहेत, 250 आमदार. काय लागतं? एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने सर्वपक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी विनम्र
ओबीसी नेते, ताई, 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 ओबीसी नेते आहेत, ताई.
एक पहिलं मराठी, पहिलं मराठी.
एक मिनिट, ताई, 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 ओबीसी नेते सुद्धा या सर्व पक्ष बैठकीमध्ये येणार आहेत. त्यामुळे ओबीसी मधून जे आरक्षण हवंय त्याला ओबीसी नेते मान्यता देतील असं वाटतं का?
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे.
कारण मागच्या बैठकीमध्ये सुद्धा असाच बिघाड झाला होता.
अजूनही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना बोलवा आणि मार्ग काढा. आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना बोलवा, मार्ग काढा. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने, 250 आमदार, किती आहेत त्यांचे आमदार? 250 आमदार आहेत त्यांच्याकडे. काय अडचण आहे?
हिंदी में जानना.
ताई, ताई, ताई,
चंद्रकांत दादा, ताई,
ताई, बघा ना, विरोधी पक्षात आले तरी ते
ताईने सांगितलं 50% सुद्धा
आदरणीय पवार साहेबांकडूनच लोकांची अपेक्षा आहे.
ताई,
आदरणीय पवार साहेब तर विरोधी पक्षात आहेत तरी लोक
ताई, ताई, चंद्रकांत दादा म्हणत आहेत पवार चार वेळा मुख्यमंत्री
हिंदी में जानना चाहेंगे.
मराठी पहिलं.
झाले, पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही. काय सांगाल यावर?
आता तुम्ही सत्तेत आहात ना, 11 वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. मग आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज आप मनोज जरांगे पाटिल को मिलना है, ऑल पार्टी मीटिंग की आपने मांग की है, क्या कहेंगे?
मेरी पहले दिन से मांग है कि ये लोकतंत्र में चर्चा होनी चाहिए. इतना बड़ा मैंडेट सरकार को मिला है, मेरी बड़ी विनम्रता से मेरी महाराष्ट्र और दोनों मुख्यमंत्री से विनती है कि आप चर्चा करवाइए, अर्जेंटली निर्णय लीजिए और अगर सबका साथ है तो उन्हीं का लाइन है ना, सबका साथ सबका विकास, तो सबका विकास करिए.
मनोज जरांगे पाटिल उनके भाषण में देवेंद्र फडणवीस को ज्यादा टारगेट करते हुए दिख रहे थे, बल्कि एकनाथ शिंदे ने उनको वादा किया था कि आपको जो है आरक्षण मिलेगा.
देखिए, मेरे ख्याल से आज जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री हैं, फिर उनसे विनती है, बड़ी विनम्रता से उनको विनती करी कि आप सबको बुलाइए और देखिए इतना बड़ा मैंडेट उनको मिला, असेंबली बुलाइए और ले लीजिए निर्णय, किसने रोका है?
काही तिसरा दिवस आहे. 3 दिवसामध्ये सुद्धा तुमच्या राज्य सरकारचे शिष्टमंडळाने नाही शिंदे समितीला पाठवलं, त्यामुळे राज्य सरकारचाही अवमान झाला, शिंदे समितीचाही अवमान झाला, मुख्यमंत्र्याचाही अवमान झाला असं म्हणलं जातं.
नाही, दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकारने कुणाला तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं, कारण का ही लोकशाही, लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलनकर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे. नाही, दडपशाही नाही, लोकशाही. लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने कोणीही आंदोलन करत असेल तर ते या संविधानात तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना.
एकत्र
जा चुके हैं. एकनाथ शिंदे ने आश्वासन दिया था वाशिम में, इस पर तो
ऐसे में जबकि यहाँ पर
वो कहाँ है? वो नहीं पता का देखा है. मैं बड़ी विनम्रता से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए, यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात, यहाँ लाइट्स रात को नहीं तो सबको दिक्कत होती है, तो थोड़ा लाइट यहाँ लगानी चाहिए. और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है कि आप एक ऑल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए, असेंबली बुलाइए अर्जेंट.
मैडम, कल मंडे है, कल से इस पूरे परिसर में जो मुंबई
आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही कधीही बसायला तयार
काल काल तुम्ही असं म्हणाले की तुम्ही पक्षाचं म्हणणं ओबीसीला आरक्षण द्यायचं का, ओबीसीला आरक्षण द्यायचंय का असं
नाही.
हा मुद्दा आहे.
सांगावं.
माझं म्हणणं आहे, निर्णय कोण देणार? जबाबदार आज निर्णय कोणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कोणाच्या हातात आहे? सरकारच्या. मग सरकारने याची उत्तर दिली, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घर फोडून झालाय ना, आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय. बसलाय ना तुम्ही 250 आमदार, मग घ्या निर्णय. सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या माणूस असला पाहिजे, त्याला काय नेता.
मैडम, आज बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो मराठा के लिए जो सबसे ज्यादा काम किया है वो भाजपा ने ही किया है.
अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं, ये वो वक्त नहीं है. और जुमे जुमे अभी तो आए हैं 10 साल, 70 साल से महाराष्ट्र और देश इसमें चला है.
मैडम, अब कल से
अरे पर अभी तो है ना, 11 साल से वही तो है ना, 1-2 साल से नहीं, 11 साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है.
मैडम, कल से कल मैडम मैडम एक आखिरी मैडम.
2 मिनिटं.
2 मिनिटं.
चला, एक साईडला चला आता.
तुमचा स्पंज कुणाला?